पिंपळगाव बसवंत येथील कैलासवासी माल जाधव कन्या विद्यालयाची शैक्षणिक सहल रवाना. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी माल जाधव कन्या विद्यालय यांच्या माध्यमातून शाळेतील इयत्ता आठवी ते दहावी या वर्गातील दोन दिवसीय सहल सोमवारी सायंकाळी रवाना झाली. तेवीस ते सव्वीस डिसेंबर या कालावधीत उन्हेर येथील गरम पाण्याचे कुंड, पाली गणपती, बिर्ला मंदिर, काशीद बीच येथून महाड मुक्काम, त्यानंतर महाड चवदार तळे, रायगड किल्ला आणि महड गणपती या विविध स्थळांना या शैक्षणिक सहलीत भेट दिली जाणार आहे. त्यासाठी कन्या विद्यालयाच्या शिक्षण विभागातर्फे पाच विशेष बसची व्यवस्था करण्यात आली आहे. या शाळेतील जवळपास माध्यमिक गटातून दोनशे पन्नास विद्यार्थिनींची निवड करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक स्थळांची प्रत्यक्ष माहिती मिळावी यासाठी या अभ्यास सहलीचा उपक्रम राबवला जात असतो. या प्रसंगी विद्यार्थिनींचा उत्साह अगदी ओसंडून वाहत होता.
गणपती बाप्पा
या कन्या विद्यालयामध्ये तेहतीस वर्ष सेवा करण्याची संधी मिळाली आणि आज कन्या विद्यालयाची शैक्षणिक सहल पिंपळगाव बसवंत इथून उन्हेरे, पाली, बिर्ला मंदिर, संध्याकाळी काशीद बीच आणि दु उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजे महाड या ठिकाणी मुक्काम केल्यानंतर महाड येथील चवदार तळे, रायगड किल्ला आणि महडचा गणपती आणि परत पिंपळगावचा प्रवास अशा एक दिवस म्हणजे एक मुक्कामाच्या सहलीसाठी सहल जात आहे. आणि या निमित्ताने सगळ्या शिक्षकांना, विद्यार्थिनींना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. या सहलीच्या माध्यमातून शेवटी शैक्षणिक वर्षामध्ये सहल, शैक्षणिक सहल हा एक उपक्रम आहे आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचा ताणतणाव दूर करून आपले ज्या धार्मिक गोष्टी आहेत, ऐतिहासिक गोष्टी आहेत त्याचा परिचय विद्यार्थ्यांना व्हावा आणि ह्या हेतूने ही सहल काढलेली आहे. आणि नक्कीच आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, कारण मी अनेक वर्ष सहलीचं नियोजन करत होतो आणि त्यामुळे आपल्याला ज्या विद्यालयामध्ये आपण नोकरी केली त्या विद्यालयातली शैक्षणिक सहल जाते आहे आणि त्यांना शुभेच्छा द्याव्यात म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. आणि नक्कीच सगळे शिक्षक, शिक्षिका, सर्व विद्यार्थिनी या शैक्षणिक सहलीचा आनंद घेतील, एकमेकाची काळजी घेतील, याच शुभेच्छा त्यांना देतो.
आज कन्या विद्यालय पिंपळगाव बसवंत ह्या शाळेची शैक्षणिक सहल आम्ही आयोजित केलेली आहे. इयत्ता आठवी, नववी आणि दहावीच्या अडीचशे मुली आणि पंधरा शिक्षक असे पाच गाड्या घेऊन आज आम्ही निघतोय सहलीसाठी. ही एक शैक्षणिक सहल आहे. आता आम्ही प्रवासाला सुरुवात करणार आहोत रात्री आणि सकाळी उन्हेरीपर्यंत आम्ही उन्हेरीला जाणार. तिथे गरम पाण्याचे कुंड वगैरे बघून तिथून पुढे पालीचं गणपती आहे, पुढे मग रायगडला बिर्ला मंदिर आहे, त्याच्यानंतर रायगडला आम्ही जाणार आहे. रायगडला शिवराज्याभिषेक झालेला होता. मुलींना ह्या ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत ह्या आपण प्रत्यक्ष समोरून दाखवल्या पाहिजे. या ज्या शैक्षणिक सहली असतात त्याच्या मागचा जो उद्देश असतो की मुलींना इतिहास काय आहे, भूगोल काय आहे हा कळला पाहिजे आणि या हेतूने आपण या सहलींचं आयोजन करत असतो. तर आमच्या मुलींमध्ये इतका उत्साह आहे की आम्ही फक्त सूचना दिली आणि दोन दिवसामध्ये आमच्या अडीचशे मुली तयार झाल्या. काही मुली अजूनही उत्सुक होत्या, परंतु आम्हाला काही कारणास्तव नाही म्हणावं लागलं त्यांना. म्हणजे अतिशय उत्साह आमच्या शिक्षकांमध्ये पण आहे, मुलींमध्ये पण आहे. रायगडला मुक्काम करून आम्ही पुढे मग चवदार तळ्याला जाणार आहोत. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्यावर ज्या अस्पृश्यांना पाणी पिण्यापासून नकार दिला जात होता त्यांनी एक प्रातिनिधिक स्वरूपात तिथे जाऊन आंदोलन केले आणि तिथे जे त्यांचं आंदोलन झालेलं आहे अशी ठिकाणं मुलींना दाखवले पाहिजे या उद्देशाने आम्ही तिथे सुद्धा आमच्या विद्यार्थिनींना घेऊन जाणार आहोत. तर अशा पद्धतीने ही अतिशय उत्साहवर्धक आणि खूपच एन्जॉय करणार आहेत मुली आमच्या. त्यांच्याकडे बघूनच आम्हाला उत्साह वाटतो की अरे हा, आपल्या मुलींना किती आनंद वाटतोय आपण ही जी सहल काढलेली आहे. तर अशा प्रकारे आमचं हे नियोजन आहे आणि आम्ही सगळे शिक्षक खूपच आनंदाने या सह सहलीमध्ये सहभागी होणार आहोत. आणि आता थोड्या वेळामध्ये आमचं प्रस्थान या ठिकाणाहून होणार आहे आणि सव्वीस तारखेच्या पहाटेपर्यंत आम्ही सहल आमची परत येईल अशी आमची अपेक्षा आहे आणि नक्कीच आम्ही व्यवस्थित ही सहल पार पाडू, मुलींची काळजी घेऊ ही आमची जबाबदारीच आहे. तर अशा पद्धतीने आम्ही या सहलीचं नियोजन केलेलं आहे. बऱ्याच पालकांनी आता आम्हाला भेट दिली, पालकही खूप उत्साही दिसत आहे, पालकांनाही खूप खूप आनंद, कारण बरेच पालक असे असतात की कन्या विद्यालयातली सहल म्हटल्यानंतर इथे फक्त मुली आहे आणि मुली असल्यामुळे पालक पालकांना थोडासा कॉन्फिडन्स वाटतो की नाही इथे आपल्या मुलींना पाठवलं पाहिजे. कारण बाहेर काही ठिकाणी शैक्षणिक संस्थांमध्ये मुलं मुली एकत्र असतात, पालकांना त्याचं टेन्शन येत असतं, त्याच्या हिशोबाने त्यांना कन्या विद्यालय एक सेफ वाटतं, म्हणून बरेच पालक इथे सहलीला पाठवण्यासाठी उत्सुक असतात आणि स्वतःहून आम्हाला मेसेज येतात की मॅडम आम्ही क्लासच्या सहलीला पाठवत नाही, तुम्ही सहल काढा. तर अशा पद्धतीने आम्ही सहलीचं दरवर्षीच नियोजन करतो. यावर्षी आमचे पवार सर आहे, वाघ सर आहे, माझे सगळे शिक्षक शिक्षिका या सर्वांनी अतिशय उत्साहाने आणि अतिशय म्हणजे सगळ्यांच्या सहकार्याने ही सहल आम्ही सक्सेस करू असं मला पूर्ण विश्वास वाटतो. Thank you.